तोत्तोचान, एका स्वच्छंदी मुलीची गोड गोष्ट.
उडी मारण्यापूर्वी पहा. घरी जाण्याच्या रस्त्यावर त्या दिवशी तोत्तोचाननं जे बघितलं ते पाहून तिच्या आश्चर्याला आणि आनंदाला सीमाच राहिली नाही. खरं म्हणजे घर खूप जवळ आलं होतं, पण तिला घरी जाण्याचं भानच नव्हतं. तो एक मोठा वाळूचा ढीग होता. समुद्र तर तिच्या गावापासून खूप दूर होता. मग समुद्राची वाळू इकडे कुठे? तिला वाटलं ती स्वप्नात तर नाही. आनंदाच्या भरात तिनं धावत धावत जाऊन त्या वाळूच्या किनाऱ्यावर उडी मारली आणि तिला काही समजायच्या आत ती कसल्या तरी गुळगुळीत पांढऱ्या चिखलात दप्तरासकट बुडाली. तिला हालचालही करता येईना. ती छातीपर्यंत अडकली होती, एखाद्या पुतळ्यासारखी. तो वाळूचा ढीग खरं म्हणजे वाळूचा ढीग नव्हताच. घरच्या भिंतींना गिलावा करण्यासाठी तयार करून ठेवलेलं ते प्लास्टरचं मिश्रण होतं. बाहेर पडण्यासाठी ती जो जो हालचाल करत होती तो तो तिचा पाय त्या गुळगुळीत प्लास्टरवरून घसरत होता. जास्त हालचाल केली तर ती अख्खीच आत बुडण्याची शक्यता होती. त्यामुळे स्तब्ध उभा राहण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. रस्त्यावरून जाणाऱ्या एक दोन बायकांना तिनं शुकशुक करून हाका मारल्या, प्रयत्न केला, पण त्यांना वाटलं ती त्या चिखलात खेळत असावी. त्या सरळ निघून गेल्या. संध्याकाळ झाली तरी तोत्तोचान घरी आली नाही. तेव्हा काळजीनं आई तिला शोधायला बाहेर पडली आणि प्लास्टरच्या ढिगाऱ्यात गळ्यापर्यंत बुडालेल्या तोत्तोचानला पाहून तिला धक्काच बसला. आईनं आधी तिला हाताला धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला, पण आईचाच पाय प्लास्टरवरून घसरायला लागला. तेव्हा तिनं एक लांब बांबू घेतला आणि त्याच्या सहाय्यानं तिला बाहेर काढली. तोत्तोचान गिलावा केलेल्या पांढऱ्या भिंतीसारखीच दिसत होती. मला वाटतं मी पूर्वीही एकदा तुला हे सांगितलं होतं की एखादी गोष्ट आवडली म्हणून त्यावर एकदम उडी मारण्याच्या आधी नीट पाहायला शिक, आई म्हणाली. पूर्वी एकदा असं म्हणायला तिचं कारण होतं. एकदा तोत्तोचान सभागृहाच्या मागे उगाचच भटकत होती. तेवढ्यात तिला एक वर्तमानपत्राचा एक कागद रस्त्यात मध्येच पसरून ठेवलेला दिसला. तिच्या मनात आलं, या कागदाच्या बरोबर मध्ये उडी मारता यायला पाहिजे. झालं. तिने लगेच 2-3 पावलं मागं सरकून उडी मारण्याची तयारी केली. 1 2 साडेमाडे 3 आणि धप्पकन कसल्या तरी खड्ड्यात पडली. तिची पर्स शोधण्यासाठी उपसलेला त्या गटाराचं तर तोंड होतं. काहीतरी कामासाठी रखवालदारानं ते उघडलं होतं. काहीतरी काम असल्या कारणानं जाताना त्यानं गटारचा वास येऊ नये म्हणून त्याच्यावरती कागद पसरला होता. नंतर तोत्तोचानला बाहेर काढून स्वच्छ करण्यासाठी शिक्षकांना फारच कष्ट पडले होते. त्या प्रसंगाबद्दल आत्ता आई बोलत होती.
मी पुन्हा नाही असं करणार, तोत्तोचान म्हणाली. आईनं सुटकेचा निश्वास टाकला. पण तोत्तोचानचं पुढचं वाक्य ऐकून मात्र तिचा आनंद क्षणिकच असल्याचं तिला जाणवलं. कारण तोत्तोचान म्हणाली, मी पुन्हा कधीच वाळूच्या ढिगाऱ्यावर किंवा वर्तमानपत्राच्या कागदावर उडी मारणार नाही. अर्थात याचा अर्थ ती इतर कशावर उडी मारणारच नाही अशी खात्री देणं शक्य नव्हतं. हिवाळ्याचे दिवस होते आणि अंधार वाटत होता. त्या दोघी घरी पोहोचलेल्या तेव्हा रात्र पडायला लागली होती.